घरच्या घरीच परफेक्ट मसाला तयार करून उडदाच्या डाळीचं पापडांसाठीचं प्रीमिक्स कसं बनवायचं जे अगदी 6 महिने टिकेल, तर त्यासाठी 1 किलो उडीद डाळ घेतलेली आहे. कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची, धुवायची नाही. त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला लागलेली धूळ माती निघून जाईल. त्यानंतर या डाळीमध्ये आपल्याला 15 ग्राम पांढरी मिरी घालायची आहे. तर काळी मिरी आणि पांढरी मिरी चवीला सारखीच असते, फक्त पांढरी मिरी असल्या कारणाने आपण हे डाळीमध्ये दळून आणल्यावर मस्त असा स्वाद पापडाचा येतो, अगदी अप्रतिम स्वादाचे पापड तयार होतात आणि काळपटही होत नाहीत. त्यामुळे ही एक सिक्रेट टिप नक्की वापरा. त्यानंतर इथे सगळं साहित्य मी लिहून दिलेलं आहे, त्यामधले मिरे जे आहेत आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने चाळून घ्यायचे आहेत. तर पापडासाठी नेहमी अशा पद्धतीने मिऱ्यांची भरड वापरायची आहे आणि राहिलेली काळी पावडर जी आहे तुम्ही मसाल्यामध्ये वगैरे वापरू शकता. पापडासाठीचं डाळीचं पीठ असं बारीक दळून आणलेलं आहे. त्यानंतर सगळे मसाले यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सगळे मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचे आणि एखाद्या कॅरी बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये पॅक बंद करून हे पीठ ठेवायचं आणि मनात वाटेल तेव्हा लगेचच पीठ मळून तुम्ही पापड बनवू शकता. उद्या पापडाचा video येणार आहे तेव्हा नक्की.